नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरण यामधील अतिशय महत्त्वाचा असा टॉपिक पाहणार आहोत, तो म्हणजे लिंग. आता या ठिकाणी मराठीमध्ये तीन लिंगे मानतात. पहिलं आहे पुल्लिंग, दुसरा आहे स्त्रीलिंग आणि तिसरा आहे नपुसकलिंग. बघा आता पुल्लिंग म्हणजेच काय, तर ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो त्यालाच आपण पुल्लिंग असे म्हणतो. नंतर ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो त्याला स्त्रीलिंग असे म्हणतात. तर ज्या नामावरून स्त्री पुरुष जातीचा बोध होत नाही त्यालाच आपण नपुसकलिंग असे म्हणतो. बघा आता या ठिकाणी तो, ती आणि ते हे जे तीन शब्द दिलेले आहे या शब्दांच्या मदतीने आपण ते जो दिलेला शब्द आहे तो पुल्लिंग आहे का स्त्रीलिंग आहे का नपुसकलिंग हे आपल्याला अगदी सहजरित्या ओळखता येतात. बघा आता या ठिकाणी जर आपल्याला शब्द दिलेला असेल मुलगा, मग मुलगा हा शब्द आपण कसे बोलणार? तो मुलगा, तो मुलगा असे बोलणार, म्हणून तो शब्द पुल्लिंग बनला. बैल शब्द दिलेला आहे, तो बैल अशा प्रकारे आपण वाचणार, म्हणून या ठिकाणी बैल शब्दसुद्धा पुल्लिंग बनला. पुढचा शब्द आहे मुलगी, ती मुलगी, तो मुलगी आपण म्हणत नाही, आपण म्हणतो ती मुलगी, म्हणून मुलगी हा शब्द आहे स्त्रीलिंग. पुढचा शब्द आहे गाय, ती गाय, म्हणून ती हा शब्द आलेला आहे म्हणून तो शब्द बनला स्त्रीलिंग. गाय हा शब्द आहे याच्या आधी आपण तो गाय म्हणत नाही किंवा ते गाय सुद्धा म्हणत नाही, आपण शब्द काय वापरतो? ती गाय, ती गाय असा शब्द वापरतो, म्हणून हे झालं स्त्रीलिंग. पुढचा शब्द आहे मूल. बघा आता ते मूल म्हणजे तो मूल असं म्हणत नाही किंवा ती मूल असे म्हणत नाही, आपण काय वापरतो? ते मूल, म्हणून या ठिकाणी ते या शब्दाचा वापर केलेला आहे म्हणून ते झालं नपुसकलिंग. आता वासरू शब्द आहे, ते वासरू, ते या शब्दाचा वापर जिथं केलेला असतो ते असतं नपुसकलिंग. म्हणजे आपल्याला तो, ती आणि ते या तिन्ही शब्दांच्या मदतीने दिलेले जे शब्द आहे ते पुल्लिंग आहे का स्त्रीलिंग आहे का नपुसकलिंग आहे हे आपल्याला ठरवता येते. बघा आता आंबा आहे, तो आंबा, कैरी जर असेल तर ती कैरी म्हणजे स्त्रीलिंग झालं, झाड असेल तर ते झाड म्हणजे नपुसकलिंग झालं. आता चंद्र असेल तो चंद्र म्हणजे पुल्लिंग, चांदणी असेल ती चांदणी म्हणजे स्त्रीलिंग, ती शब्द आलेला असेल तर स्त्रीलिंग. आकाश, ते आकाश, ते शब्द आलेला आहे म्हणून तो झाला नपुसकलिंग. आता काही अजून शब्द आपल्याला बघायचे. बघा आता या ठिकाणी पेरू शब्द आहे, आपण पेरू या शब्दाच्या आधी नेहमी तो हा शब्द वापरतो, तो पेरू, ती पेरू आपण कधीच म्हणत नाही. आपण शब्द काय वापरतो? तो पेरू, म्हणून पेरू हा शब्द बनला पुल्लिंग.
पुढचा शब्द आहे पपई. आपण पपई या शब्दाच्या आधी ती हा शब्द वापरतो. ती पपई, तो पपई आपण म्हणत नाही किंवा ते पपईसुद्धा म्हणत नाही, आपण म्हणतो ती पपई, म्हणून पपई हा शब्द आहे स्त्रीलिंग. पुढचा आहे केळे. ते केळे. या प्रकारे केळे जर शब्द दिलेला असेल तर ते केळे आपण म्हणणार, म्हणजे केळे हा शब्द बनला नपुसकलिंग. पुढचा आहे वाडा. वाडा, आपण वाडा या शब्दाच्या आधी आपण तो हा शब्द वापरणार, तो वाडा. ती वाडा म्हणत नाही किंवा ते वाडासुद्धा म्हणत नाही, आपण शब्द वापरतो आहे तो वाडा. तो हा शब्द आलेला आहे म्हणून वाडा हा शब्द बनला पुल्लिंग. नंतर इमारत. इमारत या शब्दाला जेव्हा आपण बोलणार तेव्हा काय म्हणतो आपण? ती इमारत. ती हा शब्द आलेला आहे म्हणून इमारत हा शब्द बनला स्त्रीलिंग. ते इमारत म्हणत नाही किंवा तो इमारत म्हणत नाही, आपण शब्द वापरतो ती इमारत, म्हणून या ठिकाणी सुद्धा इमारत हा जो शब्द आहे तो बनला स्त्रीलिंग. पुढचा शब्द आहे घर. बघा आता ते घर आपण म्हणतो, तो घर म्हणत नाही किंवा ती घर म्हणत नाही, आपण शब्द म्हणतो ते घर. म्हणजे घर या शब्दाच्या आधी आपण नेहमी ते या शब्दाचा वापर करतो, म्हणजे घर हा शब्द बनला नपुसकलिंग. पुढचा शब्द आहे सूर्य. तो सूर्य. सूर्य या शब्दाच्या आधी नेहमी तो हा शब्दाचा वापर केला जातो. तो सूर्य, ती सूर्य म्हणत नाही किंवा ते सूर्य म्हणत नाही, तो सूर्य म्हणतो. तो सूर्य म्हणतो म्हणून तो हा शब्द वापरला गेला आहे, म्हणून सूर्य हा शब्द बनला पुल्लिंग. पुढचा शब्द आहे वीज. वीज या शब्दाच्या आधी आपण ती हा शब्द वापरणार, ती वीज. तो वीज म्हणणार नाही किंवा ते वीज म्हणणार नाही, आपण म्हणणार ती वीज, म्हणून वीज हा शब्द बनला स्त्रीलिंग. पुढचा शब्द आहे तेज. ते तेज. ते हा शब्द जिथे वापरलेला असतो तो शब्द असतो नपुसकलिंग, म्हणून तेज हा शब्द बनला नपुसकलिंग. बघा आता या ठिकाणी काही पुल्लिंग शब्द, काही स्त्रीलिंगी शब्द आणि काही नपुसकलिंगी शब्द आपण बघणार आहोत. बघा आता सुरुवातीला आपण पूर्ण पुल्लिंग शब्द बघणार आहोत. तो भात. भात हा शब्द आहे तो पुल्लिंग बनला कारण तो भात आपण म्हणतो, ती भात म्हणत नाही. नंतर तो अंगठा, तो बगीचा, तो ग्रंथ, तो गुच्छ, म्हणजे हे सर्व शब्दांच्या आधी आपण तो हा शब्द वापरतो आहे. तो या शब्दाव्यतिरिक्त आपण दुसरा शब्द वापरू शकत नाही. ती गुच्छ म्हणू शकत नाही, ते गुच्छ म्हणू शकत नाही, ती ग्रंथ म्हणू शकत नाही किंवा ते ग्रंथ म्हणू शकत नाही. तो ग्रंथ, तो गुच्छ, तो वृक्ष, तो देश, तो फळा, तो काठ, तो समुद्र, तो पडाव, म्हणजे या प्रकारचे हे जे शब्द आहे ते बनले पुल्लिंग, कारण या दिलेल्या शब्दांच्या आधी आपण तो हा शब्द लावलेला आहे. यावरून आपल्याला लगेच लक्षात येतं की हा शब्द पुल्लिंग आहे का स्त्रीलिंग आहे का नपुसकलिंग आहे. जर तो शब्द असेल तर तो शब्द बनला पुल्लिंग, जर ती शब्द आलेला असेल, ती भाजी, ती करंगळी, ती बाग, ती वही, ती फांदी, ती बी, ती मातृभूमी, ती शाळा, ती नदी, म्हणून या ठिकाणी हे जे शब्द बनले ते स्त्रीलिंग, कारण या ठिकाणी ती हा शब्द आलेला आहे. आणि पुढचे शब्द आहे ते म्हणजे नपुसकलिंग, कारण या शब्दांच्या आधी ते हा शब्द आलेला आहे. ते वरण, ते बोट, ते फूल, ते पुस्तक, ते झाड, ते फळ, ते राष्ट्र, ते बाग, म्हणजे या दिलेल्या शब्दांच्या आधी फक्त आपण ते शब्द वापरू शकतो, तो किंवा ती शब्द वापरू शकत नाही, म्हणून हे शब्द बनले नपुसकलिंग. अशा प्रकारे आज आपण मराठी व्याकरणमधील अतिशय महत्त्वाचा असा टॉपिक पाहिलेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.